नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. calcium आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच, पण बऱ्याच लोकांना काय वाटतं की calcium फक्त दूध आणि दुधापासून बनणाऱ्या पदार्थांमध्येच मिळतं. असं काही नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का की काही फळांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये calcium सापडतं. आणि अर्थात आपण लहान मुलांना तर वाढीच्या वयामध्ये उंची वाढवण्यासाठी असेल, हाडांच्या बळकटीसाठी असेल हे तर देऊ शकतोच, पण स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये असेल किंवा डिलिव्हरीनंतर असेल किंवा मेनापॉजच्या दरम्यान असेल की जेव्हा शरीरातलं calcium कमी व्हायला लागतं आणि सगळ्यांमध्ये युज्वली उतार वयातले जे लोकं आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा हाडांच्या बळकटीसाठी, हाडांची झीज होऊ नये म्हणून ही फळं घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता बघूयात की कोणती फळं आहेत की ज्यामधून आपल्याला इतकं calcium मिळतं. रोजच्या आहारामध्ये तुम्ही ती नक्कीच इन्क्लूड करू शकता. रोजच्या आहारांमध्ये फळांचा एक पोर्शन तरी पाहिजेच. फळं नेमकी कोणत्या वेळी घ्यावीत, नेमकी किती घ्यावीत आणि फळांमधून आपल्याला काय काय मिळतं हे जर तुम्हाला ऐकायचं असेल हा व्हिडिओ तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की बघा. कारण फळं तुम्ही कोणत्या वेळेला घेता यावर अवलंबून असतं की त्याचे किती फायदे आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे योग्य वेळी घेतली तरच शरीराला त्यापासून फायदा मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा. आता या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं फळ म्हणजे संत्री. संत्री म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे फक्त आणि फक्त व्हिटॅमिन सी. पण व्हिटॅमिन सी बरोबरच संत्र्यामध्ये फायबर्स भरपूर असतात की ज्यामुळे वेट लॉस डाएटमध्ये सुद्धा हे खूप चांगलं फळ मानलं जातं. यामध्ये calcium भरपूर असतं आणि युज्वली तुम्ही 100 ग्रॅम म्हणजे साधारणपणे एक वाटी किंवा एक मोठा बाऊल जर संत्री खाल्ली तर त्यापासून 10 ते 15 मिलीग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये calcium मिळतं. दुसरं आहे ते म्हणजे पपई. पपईविषयी एक इंटरेस्टिंग फॅक्ट मी नंतर सांगणारच आहे, पण त्याआधी पपई म्हणलं तरीसुद्धा आपल्याला एवढंच वाटत असतं की अरे यामध्ये व्हिटॅमिन सी तर असतंच, कारण सगळ्या येलो फ्रुट्समध्ये व्हिटॅमिन सी मोस्टली मिळतं, व्हिटॅमिन ए मिळतं की जे डोळ्यांसाठी चांगलं असतं, पण पपईमध्ये calcium भरपूर असतं. आता एक पपईमुळे डायजेशन चांगलं होतं, हृदयासाठी चांगली असते, हाडांच्या मजबूतीसाठी चांगली असते आणि यामध्ये सुद्धा calcium तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. आता इंटरेस्टिंग फॅक्ट जी आहे ती म्हणजे पपईमध्ये एक पपाईन नावाचं एन्झाईम असतं की जे पेन कमी करायला मदत करतं. कोणत्याही प्रकारचं पेन हे कमी करायला मदत करतं आणि म्हणूनच पपई हे एक पेन किलर फळ मानलं जातं. माहिती नव्हती ना तुम्हाला ही फॅक्ट, तर नक्की ट्राय करून बघा. पिरियडसाठी पेन असेल, पोटात दुखत असेल किंवा वॉटेवर अजून कुठलं पेन असेल, एक बाऊल पपई खाऊन बघा, नक्की त्यामध्ये फरक पडतो. मी करून बघितलंय, तुम्ही नक्की करून बघा. तर हे झालं दुसरं फळ. तिसरं फळ म्हणजे अंजीर. आता अंजीर हे तुम्ही सुकं घेतलं तरी चालेल किंवा फ्रेश अंजीर घेतलं तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये आयर्न असतं युजली, म्हणजे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हे अंजीर घेतलं जातं, पण यामध्ये भरपूर विटॅमिन्स आणि फायबर्स असतात, calcium असतं की जे हार्टसाठी सुद्धा चांगलं असतं. आता हे अंजीर तुम्ही सुका अंजीर असेल तर पाण्यात भिजवून घेऊ शकता किंवा अंजीर म्हणजे आपलं फळ जे असतं ताजं, तर त्याचा सीझन असेल ते तुमच्या आजूबाजूला मिळत असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे झालं तिसरा फळ. चौथं म्हणजे अननस. आत्ता अननसाचा सीझन आहेच, तर यामध्ये विटॅमिन्स तर मिळतातच मिळतात, पण calcium यामधून बऱ्याच प्रमाणामध्ये मिळतं. तर ज्या लोकांना आर्थरायटिसचा त्रास आहे आणि ज्यांची झीज झालेली आहे हाडांची, म्हणजे गुडघ्यामध्ये गॅप आहे किंवा हाडांची झीज झालेली आहे, मानेच्या मणक्यामध्ये गॅप आहे, अशा लोकांनी अननस हा तुमच्या आहारामध्ये नक्की घ्या. आर्थरायटिस म्हणजे संधिवाताचा त्रास याने कमी होतो, पेन कमी होतं, हाडांची सूज कमी होते आणि बऱ्यापैकी calcium आपल्या शरीराला मिळतं. तर हे झालं अननस. आणि पाचवं फळ म्हणजे ते म्हणजे पेरू. आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी पेरू हा तिखट मीठ लावून खायला खूप आवडतो, पण युजली फळं खाताना त्यावर मीठ कधीही घालू नका, कारण मीठ घातल्यामुळे त्यातली विटॅमिन्स आणि मिनरल्स हे अतिशय कमी प्रमाणामध्ये बॉडीमध्ये शोषले जातात. तर यामध्ये तुम्ही थोडंसं काळी मिरी पूड घालू शकता किंवा सैंधव नमक थोडंसं टाकलं तरी हरकत नाही, पण शक्यतो मीठ साधं आपलं जे काही पांढरं मीठ असतं ते शक्यतो घालू नका. तर पेरूमध्ये calcium, पोटॅशियम, व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणामध्ये सापडतं आणि बीपी मेंटेन ठेवायला म्हणजेच हाय ब्लड प्रेशर असेल तर ते कमी करायला मदत करतं, ब्लड प्रेशर मेंटेन ठेवायला मदत करतं आणि यामध्ये फायबरसुद्धा भरपूर असतात. त्यामुळे ज्यांना पचनाची तक्रार आहे, पोट साफ होत नाही, अशा लोकांनी पेरू घ्यायला हरकत नाही. थोडासा कफाचा त्रास होऊ शकतो, पण ज्यांची कफकारक प्रकृती आहे त्यांनी मात्र पेरू थोडंसं टाळणं हे बेटर ठरतं. पण तरीसुद्धा कॅल्शियम रिच फळ म्हणून पेरू खायला काहीही हरकत नाही आहे. तर ही झाली 5 फळं की ज्यामध्ये calcium हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. युजली तुमच्या रोजच्या आहारामध्ये म्हणजे दिवसभरात एक पोर्शन तरी फळाचा नक्की ठेवा. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की आपल्या शरीरासाठी सगळ्या गोष्टी, हे जे सगळे न्यूट्रियंट्स आहेत हे सगळे महत्त्वाचे असतात. आपला फोकस हा फक्त प्रोटीनवरच असतो, पण तसं न करता calcium, विटॅमिन्स, मिनरल्स हे सुद्धा आपल्या बॉडीसाठी भरपूर महत्त्वाचे आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह टॉपिकवर. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.